CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत डीलर विघ्नहर्ता एंटरप्राइजेस
अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
धोडप मध्ये स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता अडवल्याने गावात तणाव, दीड तासापासून अंत्यविधी थांबला. जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गावकऱ्यांची मागणी. अमडापूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या धोडपमध्ये स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता अडवून धरल्याने गावामध्ये एकच तणाव निर्माण झाला. याबाबत असे की श्रीराम रामराव कोल्हे यांचे निधन झाल्यामुळे त्यांच्या अंतिम संस्कारासाठी नेत असताना डॉक्टर गणेशराव कोल्हे यांनी प्रेत नेण्यास मज्जाव करत 1.5 ते 2 तासांपासून रस्ता अडवून धरला. त्यामुळे गावात तणाव निर्माण झाला असून पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अद्याप तरी मार्ग निघाला नसल्याचे समजते. CCN team, Buldhana.
अहो डॉक्टर साहेब, एक तास झाले फोन केला तुम्हाला. एक तास झाले फोन केला, मग तुम्ही काहून नाही ते केलं? मग एक तास झाले फोन केला ना, मग तुमच्या वेळेस प्रत्येक वेळेसच करायचा का ते फोन? असं कुठं चालतं का काही बी? हा? अहो पण मग तुम्ही ते जाऊ द्यायला पाहिजे ना, फोन करून घ्यायचं ना. चाबी तर उघडच नाही ते. मला काय म्हणायचं, उघडं नव्हतं ते. मग खाली काय ठेवलं आम्ही? उघडं ठेवायचं ते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.